नमस्कार मंडळी, खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर आता आपण बनवत आहोत थंडीच्या दिवसामध्ये मस्त अशी खुसखुशीत गुळपापडी. तर ही गुळपापडी बनवणं ना साधं सोपं तर आहेच आणि त्यासोबत अगदी कमी साहित्यामध्ये ही गुळपापडी बनवून तयार होते. तर थंडीच्या दिवसात ना अशा प्रकारे छोट्या मोठ्या भुकेसाठी गुळपापडी नक्की बनवून खा, आवडेल तुम्हाला. आणि लहान मुलांना सुद्धा दररोज अशा प्रकारे एक वडी दिला ना गुळपापडीची की त्यांनी सुद्धा खुश होतात. तर आता चला थोडाही वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया. तर आता सर्वात पहिल्यांदा काय करायचं, रुंद असं पातेलं घ्यायचं, त्यामध्ये मग एक वाटी इतकं घरातलं साजूक तूप वापरायचं किंवा तुम्ही बाहेरचं कोणतंही तूपसुद्धा वापरू शकता. त्यानंतर मग यामध्ये जे आपण वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे ना त्याच वाटीच्या प्रमाणाने दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं बरं का. आणि मग त्यानंतर काय करायचं, सात ते आठ मिनटं अगदी मंद आचेवरती याला सतत परतत राहायचं. तर आता कुठेही गॅसचं फ्लेम जे आहे मोठं करायचं नाही, नाहीतर आपलं पीठ थोडं लागू शकतं त्यासाठी. तर आता सतत याला सात ते आठ मिनटं परतत राहिला ना की सुगंध यायला सुरुवात होतो. तर त्यावेळेस काय करायचं, सुंठ आणि वेलदोडे ची पूड आहे ना एक चमचा घालायची यामध्ये. तुम्ही इकडे बघत आहात बारीक अशी आपण पूड करून घेतलेली आहे सुंठ आणि वेलदोड्याची. तर आता ही पूड घालून सुद्धा दोन मिनटं थोडं परतून घ्यायचं आणि मग त्यानंतर पांढरे तीळ दोन चमचे घालायचं आणि परत आता याला आपण थोडंसं परतून घेऊया. आणि याला थोडं परतून घेतल्यानंतर मग यामध्ये त्याच वाटीच्या प्रमाणाने एक वाटी इतकं गूळ घालायचं. तर गूळ जे आहे पहिल्यांदा बारीक बारीक असं चिरून घ्या आणि त्यानंतरच वापर करा. तर आता एक वाटी गूळ घातल्यानंतर परत याला आता आपण गूळ त्या पिठामध्ये एकत्र होऊ दे त्यासाठी सतत याला परतत राहूया. आणि गूळ घातल्यानंतर आपण याला अगदी चार ते पाच मिनटं सतत परतत राहिलो आहे. तर आता तुम्ही इकडे बघत आहात छान असं बाइंडिंग आलेलं आहे आपल्या पिठाला आणि गूळसुद्धा छान वितळलेला आहे. तर आता गॅसचं फ्लेम बंद करायचं आणि एक प्लेट घ्यायची किंवा तुम्ही कोणती दुसरीसुद्धा चौकोनी प्लेटसुद्धा घेऊ शकता. आणि मग त्यानंतर प्लेटला थोडंसं तेल लावायचं किंवा तूप लावायचं आणि संपूर्ण पीठ जे आहे या प्लेटमध्ये घालायचं. आणि मग त्यानंतर अशा प्रकारे जे आहे पीठ थोडं पसरून घेऊन छान असं थापून घ्यायचं. तर आता याला आपण सतत थापून झाल्यानंतर काय करायचं, थोडं त्याला थंड होण्यासाठी ठेवायचं एक दहा ते पंधरा मिनटं. आणि मग त्यानंतर धारदार सुरीने जे आहे याचे कटिंग करायला सुरुवात करायचं. तर आता तुम्हाला या वड्या ज्या आहेत कितपत मोठ्या पाहिजेत ते तुम्ही ठरवू शकता. जास्तही मोठ्या नका ठेवू, छोट्या छोट्या ठेवा, कारण एक एक जरी खाल्लात ना तरी पुरेशी वाटते. तर आता अशा प्रकारे आपण सुरीच्या सहाय्याने अशा प्रकारे छान असं कटिंग करून घेत आहोत. तर आता इकडे तुम्ही बघत आहात आपल्या गुळपापड्या ज्या आहेत तयार झालेल्या आहेत. तुम्ही या हवं असल्यास यावरती थोडेसे पांढरे तीळ सुद्धा घालू शकता.
तर आता तुम्हाला जर अशा प्रकारची गुळपापडी आवडत नसेल तर काय करायचं, जी गुळपापडी तयार झालेली असते ना ती दोन गुळपापडी घ्यायची आणि दूध गरम करायचं आणि त्यामध्ये घालून मस्त असं याला तुम्ही पातळ मिश्रण करून सुद्धा खाऊ शकता. छान म्हणजे मस्तच लागते. तर आता इकडे तयार आहे आपली मस्त अशी खुसखुशीत गुळपापडी. तर आता ही गुळपापडी तुम्ही छोट्या मोठ्या भुकेसाठी कधीही खाऊ शकता. जेवणानंतर जर काही तुम्हाला स्वीट खायचं असेल तर अशा प्रकारची गुळपापडी नक्की खा, आवडेलच आवडेल तुम्हाला. तर आता इकडे तुम्ही बघत आहात छान अशी उचलली जात आहे आपली गुळपापडी आणि मोडल्यानंतर तर बघतच आहात अगदी खुसखुशीत झालेली आहे. तर आता तुम्हाला जर आमची गुळपापडी आवडली असेल बनवलेली तर नक्की व्हिडिओला लाईक करा. रेसिपी जास्त आवडली तर तिघांना नक्की शेअर करा, त्या तिघांना सांगा अजून तिघांना शेअर करायला. चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला मात्र विसरूच नका. आणि कशी वाटली गुळपापडी मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आपण भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.